नमस्कार मित्रांनो, पावसाळी रानभाज्यांवर मी व्हिडिओ बनवणार होते, ते राहून गेले आणि अनायसे पाऊस पण संपत नाही आहे आणि भाज्या पण मिळत आहेत, तर म्हटलं आपण आज व्हिडिओ बनवूया. तर आज मी तुम्हाला कर्टुली किंवा कंट्रोळी असं पण म्हणतात काही जण याला, आमच्याकडे याला फागलं म्हणतात. तर त्या फागलांची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते आज. सर्वप्रथम ही फागलं आपण स्वच्छ धुवून चिरून घेतली आहेत आणि त्यातल्या ज्या जून बिया आहेत त्या काढायच्या आहेत आपल्याला आणि कोवळ्या बिया आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. त्या भाजीत मस्त अशा क्रंची लागतात. मी इथे फागलांचे उभे काप करून घेतलेत. तुम्हाला हवे तर तुम्ही बारीक पण चिरू शकता. काही जण असे बारीक एकदम चिरून त्याची भाजी पण बनवतात. तर ही आपली आता फागलं आहे ती अशी छान स्वच्छ निवडून झालेली आहेत. आता ही परत धुवायची नाही आहेत कारण आपण आधीच धुवून घेतलेली आहेत. यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. तर फागलं आहेत ही मालवणी मसाला, हळद, एक मोठा कांदा, थोडी कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो आणि चणा डाळ. चणा डाळ भिजवून घेतली आहे मी आधीच. कढईत तेल गरम करून कांदा घालणार आहोत आपण फोडणीला आणि तो लालसर झाला की त्याच्यात टोमॅटो घालणार आणि टोमॅटो थोडासा परतवून झाल्यानंतर आपण त्याच्यात लाल तिखट आणि हळद घालणार आहोत. कोणतीही भाजी किंवा काहीही जेवण बनवताना एखाद्या पदार्थात आपण भरमसाठ मसाले वगैरे घातले की त्याची मूळ चव आहे ना ती राहत नाही. त्याच्यामुळे आपण जेवढे थोडके मसाले वापरून एखादं एखादा पदार्थ बनवतो ना तो जास्त छान होतो आणि त्याची चव जी मूळ चव आहे ती आपल्याला कळते. आता आपला मसाला पण परतून झाला आहे, त्याच्यात आता चणा डाळ घालूया आणि चणा डाळ थोडा वेळ शिजल्यानंतर आपण त्याच्यात फागलं घालणार आहोत. चणा डाळ व्यवस्थित शिजल्यावरच आपल्याला फागलं घालायची आहेत, कारण फागलं आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत. जास्त शिजवल्यावर त्याचा क्रंचीनेस जो आहे तो जातो. आणि आता मीठही घालून घेऊया. चणा डाळ शिजवताना तुम्हाला हवं तर थोडं पाणी घालू शकता, पण फागलं शिजवताना पाणी घालू नका किंवा थोडंसं असं शिंपडू शकता तुम्ही पाणी, पण भरपूर पाणी घालू नका. तर आता ही वाफ काढून मी शिजवून घेतली आहे चांगली. आता तुम्ही बघू शकता चांगली शिजली आहेत. तर आता आपण याच्यात खोबरं आणि कोथिंबीर घालूया. खोबरं आणि कोथिंबीर ऑप्शनल आहे. आणि आता आपली भाजी रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, नाही आवडला तरी पण हे काय बनवलं आहे असं म्हणून पण शेअर करा. Thank you.